फ्रेजरपुरा पोलिसांनी विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेऊन तब्बल पाच दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात मोठे यश मिळवले. विधी संघर्षित दोन बालकांना ताब्यात घेऊन दोन लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. फिर्यादी प्रशांत केशवराव लुटे, वय एकतीस वर्ष, महादेव खोरी यांची M H twenty seven D K असून दिनांक सोळा मे रोजी अंगणात पार्क मधून चोरी गेली होती. यात अज्ञात विरुद्ध फ्रेजरपुरा पोलिसांनी कलम तीनशे पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल केला होता. या घटनेत फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट यांच्या नेतृत्वात डीबी पोलिसांनी घटनास्थळ भागातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्याच आधारे खऱ्या दुचाकी चोरट्याचा शोध लागला. गुप्त माहितीवरून दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेऊन दुचाकी चोरल्याची पोलिसांसमोर कबुली दिली. या प्रकरणात एक अन्य बालकाचा पोलीस शोध घेत आहे. फ्रेजरपुरा डीबी पोलीस पथकाने पाच गुन्हे उघडकीस आणले असून वेगवेगळ्या परिसरातून चोरी गेलेला दोन लाख दहा हजार रुपये किमतीचा दुचाकी जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या आदेशाने फ्रेजरपुरा वरिष्ठ पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक निलेश गावंडे, गुन्हे डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, पोलीस कर्मचारी सुभाष पाटील, सचिन बोरकर, शशिकांत गवई, सागर चव्हाण, जावेद पटेल, प्रशांत वानखेडे, उमेश चुलपार यांनी केली.